जमिनीतील पातळी अचानक घटल्याने बोअर,विहिरी आटल्या;पिकांना पाणी नसल्याने उभी पिके गेली करपून. फेब्रुवारी महिन्यात पहिल्यांदाच पाणी पातळी घटल्याचा नांदेडच्या किनवट तालुक्यातील प्रकार. नांदेड जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यातच दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. नांदेडच्या किनवट तालुक्यातील मानसिंग नाईक तांडा, तोटंबा भागात अचानक भूगर्भातील पाणी पातळी घटल्याने शेतातील उभी पिके करपून गेली आहेत. बदलत्या हवामानामुळे यंदा शेतकरी मेटाकुटीला आला आहे. त्यातच आता रब्बी हंगामातील पिके शेतकऱ्यांनी पोटच्या मुलांसारखी वाढविली असताना किनवट तालुक्यातील टोटंबा या भागातील पिके आता पूर्णतः करपून जात आहेत. दरवर्षी या भागात मे महिन्यापर्यंत पाणी पातळी कायम राहते. परंतु यंदा पहिल्यांदाच फेब्रुवारी महिन्यातच भूगर्भातील पाणी पातळी घटल्याने शेतकऱ्यांसमोर आता नवं संकट उभा टाकलं आहे. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मक्का, ज्वारी यासारखी पिके पाण्याअभावी करपून गेल्याने शेतकरी हतबल झाला आहे. शासनाने या भागातील शेती पिकांचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव नामदेव व्यंकटराव आडे, राहणार मानसिंग नाईक तांडा, तोटंबा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझ्या शेतात आज घडीला पाच बॅगा मक्का, दोन बॅग ज्वारी, एक बॅग गहू हे पूर्णपणे वा वाळण्याच्या परिस्थितीत म्हणजे वाळलेलं आहे. हे पंच्याहत्तर टक्के वाळून गेलेलं आहे आणि फक्त एक पंचवीस टक्के थोडं हिरवं दिसत आहे. काहीच नाही, पाणी नाही, काही नाही, बोर पूर्णपणे आटून गेलेलं आहे.
अचानक बोर आटले ते.
अचानक बोर आटले. दरवर्षी मे महिन्यापर्यंत चालते, पण यावर्षी जानेवारी महिन्यातच या आटून गेल्यामुळे हे पूर्ण वाळून गेले. काय गहू ज्वारी गेली, मक म- गहू पण गेलं आणि मक्या मक्याचं हे तुऱ्यावर येऊन मका पण वाळून गेलं. अपेक्षा शासनाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला काहीतरी आर्थिक शासनाने मदत करावी. आमचे लेकरं बाळ उपाशी मरणार आहेत, कारण की आमचं लेकराचं मुलीचं लग्न गेल्या वर्षी झालेलं आहे. आता कर्जबाजारी आहे, आमच्या डोक्यावर पूर्ण कर्जाचं बोजा आहे. त्यासाठी शासनाला आम्हाला आमची एक विनंती आहे की शासनानं शक्यतो जास्तीत जास्त आमच्याकडे विचार करून तलाठी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांनी पण येऊन चौकशी करून, योग्य ती चौकशी करून दुष्काळातून आम्हाला कसं काय मार्ग काढून आम्हाला ते आर्थिक मदत करून देण्यात यावी.
सगळं वाळून गेलंय. दरवर्षी वाढल बा पीक असं म्हणून अपेक्षा आहे आमची, पण यावर्षी पण टाकलो. दीड महिना अगोदर बोर विहीर सगळे सुकून सुकून गेले आमचे. आता पाणी नाही. हे अर्धा पाच सहा लाखाचं तरी होईल बा उत्पन्न असं वाटलं होतं. लवकरात लवकर टाकलो आम्ही, तरी हे वाळूनच गेलं. शासन आम्हाला याची भरपाई करून द्यावी हे अपेक्षा आहे आमची.